प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव नागपूर कार्यालयाचे आदेश आणि प्रमुख वनसंरक्षक वन्यजीव विभाग पुणे कार्यालयाच्या सूचनेनुसार माळढोक पक्षी अभयारण्य वनपरिक्षेत्र कार्यालयाकडून अभयारण्य परिक्षेत्रात निसर्ग अनुभव आणि प्राणी प्रगणना उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात पर्यावरणप्रेमी आणि वनकर्मचारी यांच्यासह अशासकीय संस्थांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. निसर्ग आणि वन्य प्राण्यांबद्दल आवड निर्माण करून सद्यस्थितीबाबत माहिती संकलित करण्याकरता प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव नागपूर यांनी राज्यातील विविध अभयारण्य क्षेत्रात पर्यावरण निसर्ग अनुभव उपक्रम राबवण्याबाबत सूचना केल्या होत्या. हा निसर्ग अनुभव उपक्रम कसा राबवावा याबाबत सविस्तर मार्गदर्शक सूचना देखील निर्गमित करण्यात आल्या होत्या. बावीस मे दुपारी तीन वाजल्यापासून तेवीस मे रोजी दुपारी तीन असा एकूण चोवीस तासांचा उपक्रम बुद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून राबवण्यात आला. नान्नज आणि गंगेवाडी माळढोक पक्षी अभयारण्याच्या परिक्षेत्रातील नान्नज, वडाळा, मार्डी, गंगेवाडी, हिरज, नरोटेवाडी सह एकूण चोवीस ठिकाणी पाणवठ्यावरील लपणगृह, माळरानावरील मचाण आणि निरीक्षण गृहातून तीस वन अधिकारी आणि कर्मचारी, नऊ अशासकीय संस्था सदस्य, सातारा कर्नाटकमधील प्राणीप्रेमी यांनी निसर्ग अनुभव उपक्रमात सहभाग नोंदवत प्राणीगणना नोंदवली. दरम्यान सोलापूरच्या माळढोक पक्षी अभयारण्याच्या परिसरात माळरान आणि पाणवठ्यावर वनकर्मचारी, स्वयंसेवक आणि हालचाल टिपणारे स्वयंचलित कॅमेऱ्याद्वारे विविध प्राणी पक्ष्यांची नोंद झाली आहे. यामध्ये प्रामुख्याने लांडगा, खोकड, काळवीट, नीलगाय आणि अभयारण्याचे आकर्षण असलेल्या माळढोक यांची हालचाल नोंदली गेली. या उपक्रमांद्वारे घेण्यात आलेल्या नोंदींमध्ये आढळून आलेल्या वन्य प्राण्यांबाबत प्राथमिक नोंदीमध्ये माळढोक मादी एक, लांडगा आठ, खोकड तेरा, मुंगूस पाच, रानमांजर सहा, रानटी ससा अठरा, रानडुक्कर दोनशे एकोणपन्नास, सायाळ एक, कोल्हा चार, घोरपड दोन, मोर एकसष्ट, काळवीट तीनशे बासष्ट, नीलगाय सहा यांचा समावेश आहे. या निसर्ग अनुभव प्राणी प्रगणनेमध्ये उत्सुकता लागली होती ती माळढोकचे अस्तित्व शोधण्याची. सबंध महाराष्ट्रातील माळढोक पक्षी अस्तित्वाची नोंद असलेले सोलापूर आणि विदर्भ हे दोन ठिकाणी मात्र मागील काही वर्षांपासून दोन्ही ठिकाणी एक एक पक्षी दिसल्याच्या नोंदी आहेत. पण सोलापुरातील माळढोकच्या अस्तित्वाची नेहमीच शंका उपस्थित केली जाते. पण यंदाच्या निसर्ग अनुभव आणि गणनेला निसर्गाकडून प्रतिसाद लाभला आणि हाडामांसाच्या जिवंत माळढोकने आपली ऐटदार उपस्थिती दाखवली.
आणि आपले अधिकृत अस्तित्व दाखवले. या निसर्ग अनुभव उपक्रम प्राणी प्रगणनेसाठी तुषार चव्हाण, उपवनसंरक्षक वन्यजीव पुणे, स्नेहल पाटील, उपविभागीय वनाधिकारी, किशोर कुमार येळे, सहाय्यक वनरक्षक वन्यजीव पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली शुभांगी जावळे, वनपरिक्षेत्र अधिकारी नान्नज, वनपाल जी डी दाभाडे, संतोष मुंढे, वनरक्षक अशोक फडतरे, विवेकानंद विभूते, सुनील थोरात, सत्वशीला कांबळे, ललिता बडे यांनी उपक्रम राबवला. उपक्रम यशस्वी करण्यासाठी बी एन एच एसचे उपसंचालक doctor Sujit Narwade, G I B फाउंडेशनचे अध्यक्ष पंकज चिंदरकर यांनी कार्यशाळेसह उपक्रमाचे नियोजन केले.